नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे फक्त 2 उकडलेल्या बटाट्यापासून बनवता येणारी एक अतिशय सोपी, कुरकुरीत आणि चविष्ट अशी स्नॅक्स रेसिपी. हा नाश्ता बनवायला खूप कमी वेळ लागतो आणि लहान मुलांच्या आवडीचा आहे. संध्याकाळच्या चहासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी एक उत्तम पर्याय असा आहे, तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि एक स्पेशल मसाला बनवून आपण ही रेसिपी चटपटीत अशी बनवली आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न लावता आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम तर मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते मिक्सरच्या भांड्यात टाकूया आपण. 2 बटाट्यापासून आपण ही स्नॅक्स रेसिपी बनवत आहोत, म्हणून 2च बटाटे मोठे असे मी उकडून घेतले आहेत. अशा पद्धतीने पाणी टाकून चांगली पेस्ट करून घेतली आहे. अर्धा ग्लास असं पाणी टाकलं आहे आणि ही पेस्ट आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर आता आपण यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेऊया. 2 कप असं मी तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि हे मीठ चवीनुसार टाकून छान असं मळून घेऊया आपण. मिक्स करू अगोदर बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच आपण हे पीठ मळून घेणार आहोत. लागलं तर थोडंसं टाकायचं, नाहीतर पाणी टाकायची सुद्धा गरज नाही, कारण अगोदरच आपण पाणी टाकलं आहे बटाटा बारीक करताना. बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच आपण होता होईल एवढं हे पीठ मळून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि थोडंसं पीठ घट्ट वाटतंय म्हणून 1 ते 2 चमचे असं मी पाणी शिंपडून हे पीठ मळून घेतलं आहे. तर ह्या पद्धतीने पीठ मळून घेतलं आहे. झाकून ठेवूया आपण हे पीठ. 5 मिनिटासाठी आपण हे पीठ बाजूला ठेवूया झाकून. आता एका मिक्सरच्या भांड्यात भाजलेले जिरे 1 मोठा चमचा टाकलं आहे, आमचूर पावडर टाकली आहे 1 मोठा चमचा, ऑर्गॅनो अर्धा चमचा, मॅगी मसाला 1 मोठा चमचा टाकला आहे, धना पावडर 1 मोठा चमचा टाकली आहे. तर लाल मिरची पावडर आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. मी इथं 1 छोटा चमचा टाकला आहे. काळं मीठ टाकलं आहे 1 चमचा आणि हळद अर्धा चमचा अशी टाकली आहे. मिक्सर फिरवून घेतला आहे. अशी पावडर मिक्स करून घेतली आहे आपण. आता ह्या एका वाटीमध्ये काढून घेऊया. हा चटपटीत असा आपला मसाला तयार आहे. ह्या मसाल्यामुळे आपली रेसिपी खूपच चटपटीत अशी होते आणि स्नॅक्ससुद्धा खूप चविष्ट असे होतात. तर नक्कीच ह्या पद्धतीने मसाला बनवून पहा. तर आता मी इथं 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं. कॉर्नफ्लोअर थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे छान कुरकुरीत चविष्ट असा आपला हा स्नॅक्स तयार होतो. तर ह्या पद्धतीने कॉर्नफ्लोअर मी मिक्स करून घेते. आणि हे आता आपण एक गोळा घेऊन पळपाटावर छान पातळ असं आपण हे लाटून घेऊया. कॉर्नफ्लोअर टाकायचं आहे कोरडं आपल्याला ह्याच्यावर आणि आपण आता ही पोळी छान पातळ अशी लाटून घेऊया. पातळ अशी लाटून घ्यायचे म्हणजे snacks आपले छान कुरकुरीत आणि चविष्ट लागतात. पातळ लाटून, जेवढं पातळ असेल तेवढं. तर असं पातळ लाटून घेतल्यानंतर आपण आपल्या आवडीनुसार आपण कट करू शकतो. तर मी दाखवल्याप्रमाणे असं तुम्ही ह्या पद्धतीने सुद्धा snacks कट करून घेऊ शकता गोल. आणि नंतर ह्या पद्धतीने सुद्धा म्हणजे तेलात टाकल्यानंतर हे फुगणार नाहीत म्हणून मी काट्याच्या चमच्याने अशी डिझाईन करून घेते आहे. डिझाईन पण छान दिसते आणि स्नॅक्ससुद्धा आपले छान तळले जातात तेलात टाकल्यानंतर. तर ह्या पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा आपण चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये सुद्धा तुम्ही कट करू शकता. तर मी इथं एका छोट्या वाटीने गोल गोल असे कट करून घेत आहे ह्या पद्धतीने. म्हणजे बटाट्याचे चिप्स असतात ना, सेम त्यासारखे दिसतात हे. खूप छान होतात हे snacks. तुम्ही नक्कीच बनवून पहा ह्या पद्धतीने. मी अशाच पद्धतीने सगळे snacks म्हणजे गोल गोल चिप्स बनवून घेत आहे ह्याचे. आणि हे आपल्याला मंद ते मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. सगळे मी कट करून घेतले आहेत अशाच पद्धतीने, सेम पद्धतीने. तर आता मध्यम आच आहे आणि आपण हे टाकून घेऊया. गोल गोल आहेत, खूप छान दिसतात. आणि मध्यम ते बारीक आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतपर्यंत छान असं तळलं जातं आणि कुरकुरीत होतात हे. मध्यम आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. गोल गोल आहेत त्यामुळं बटाट्याच्या चिप्सप्रमाणे दिसतात आणि खूप छान पण लागतात. अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅचसुद्धा तळणार आहोत. आणि सोनेरी ते लालसर रंगावर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. ह्याच पद्धतीने सगळे मी बाकीचे सुद्धा तळून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, लालसर ते सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण हे छान असे खरपूस तळून घेतले आहेत. ह्याला तेलसुद्धा जास्त लागत नाही, थोड्या तेलामध्येच तळून होतात. ह्या पद्धतीने आपण हे snacks तळून घेतले आहेत. ह्या पद्धतीने आपण सगळेच तळून घेतले आहेत आणि एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता हे एका चाळणीवर ठेवले होते तेल नितळण्यासाठी, तर हे काढून घेऊया. थोडेसे कोमटच आहेत, तर आपण यात थोडंसं मीठ टाकूया. तर आपण बनवलेला हा मसाला टाकून घेऊया. खूप छान लागतात हे snacks, ह्या मसाल्यामुळे चटपटीत असे लागतात. तर तुम्ही नक्कीच ह्या पद्धतीने बनवून पहा आणि लहान मुलांनासुद्धा खूप आवडतील.
छान असं मसाला मिक्स करून घेऊया आपण. रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन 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 रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.